श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
शहर मध्याची आमदार होण्याचं भाग्य 3 वेळा मिळालं. 10 वर्ष मी शहर मध्याची आमदार आहे आणि आता तुम्ही जर तुमची सेवा करण्याची पण संधी मला आशीर्वाद मिळाला तर.
सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत, तुम्हाला याच्याबद्दल काय?
नाही, प्रत्येकाचा पंतप्रधान हा कुठल्या पक्षाचा नसतो. पंतप्रधान हा
बीजेपीचा आहे पक्षाचा.
नाही, पंतप्रधान हा देशाचा असतो. तो तुमचा आमचा सगळ्यांना यावं, त्यांनी आपल्या पॉलिसीज कराव्या, तर welcome आहे म्हणून त्यांनी बोलावं ही आम्हाला अपेक्षा आहे.
काय परिणाम होईल का काय बीजेपीवर?
नाही नाही, राम हा कुठल्या एका पक्षाचा नाही आहे. राम हा प्रत्येक मनात असतो, तर त्यामुळे तो काँग्रेसचा पण आहे, तो प्रत्येक पक्षाचा राम आहे. तो काही त्याचं काही ब्रँडिंग झालेलं नाही आहे, तर होणारच होतं आणि त्याची पूर्तता नरसिंहरावजींच्या पासून त्या काळात एक दिवस होणार होतं. आज यांचं राज्य आहे, त्यामुळे त्या काळामध्ये ते झालं.
काय आहे म्हणजे सध्याचं राजकारण किंवा व्यापारीबद्दल?
महाराष्ट्र राज्य औद्योगिक स्थापन झाली त्या संघटनेचे जॉईंट सेक्रेटरी या नात्याने मी मोहन सहकारी संस्था, राजकीय, व्यापारी यांचे सलोख्याचे संबंध असल्यामुळे सोनारे साहेबांनी राज्य सहसचिवपदी माझी दिशाहीन आणि भरकटलेल्या व्यापारी उद्योजकाला खऱ्या अर्थाने योग्य दिशा आणि मार्गदर्शन करणं हेच या संघटनेचं मूळ काम आहे. कामगारांच्या शहरांनी उत्पादन केलेल्या मालाची जागतिक बाजारपेठ देखील मुळं मशहूर आहे की ज्यामुळं टॉवेल, चादर, बेडशीट, चप्पल्स, शेंगा चटणी, खाद्यपदार्थ असे अनेक विविध क्षेत्र. आता सोलापूर हे केवळ गिरणगाव म्हणून आहे.
गरीब व्यक्तीला लोन पास होत नाही, त्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे का? म्हणजे मोठं व्यवहार.
हे सत्य आहे. मी 50 या सामाजिक कार्यात होत असताना अनेक मुद्रा प्रकरणाच्या बेरोजगारीच्या तरुणांना मी Karnataka bank, bank of Maharashtra regional office पर्यंत गेलो. गोरगरिबाची पत आणि त्यांची किंमत राष्ट्रीयकृत बँका अजिबात करत नाहीत, हा माझा ठाम विश्वास.
आज आहे
पंतप्रधान जरी जाहीर भाषणातनं कोट्यावधी रुपये दिले, प्रत्यक्ष बँकांनी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या धारेवर धरलं, तसं मला पंतप्रधानांना की किती लोकांचे कर्ज गोरगरीब बेरोजगारांनी मंजूर केले आणि त्या तरुणांना मिळाले, एवढे पैसे कोट्यावधी जातात, एवढे कोटी दिले, हे नुसता गाजावाजा आहे.
प्रत्यक्षात बँकेला आहे दाखवले दिले रुपये.
मी विश्वास ठेवणारा माणूस.
गोयल,
पेठमध्ये असतो. आजच्या या मिटिंगच्या व्यापाऱ्यावर जेवढं GSTच्या त्या रूपामध्ये जेवढं ते फार मोठी चूक आहे. गव्हर्नमेंटने आमच्या आम्हालाच माहीत आहे. मी किती कष्ट करून किती करतो माहीत नाही. आम्हाला जे मेन मुद्दा कसं GST पाहिजे, पण प्रत्येक गोष्ट त्यामुळे व्यापारी अक्षरशः मेलेला आहे.
हे कलसेटी मुळगाव कलसेटी.
चेहऱ्यावर हे करतो, पण बाकी याच्यामुळे कुठं नाही. आमचं सेलचे सारखं योग्य समान कायदा आणि सुव्यवस्था खरं मिळावं हीच अशी विनंती.
मी पशुपती माशाळ, सोलापूर शहर जिल्हा औद्योगिक सेलचा अध्यक्ष आहे. अलीकडच्या काळामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, लोकशाही असताना पद्धतीनं जे काही कामकाज चालले त्या कामकाजाला प्रचंड तीव्र असं नाराजी संपूर्ण देशामध्ये आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा कुठल्या रकमा पीक विमा आमच्या अल्पभूधारकांना वर दर वर्षाला 6,000 रुपये म्हणा, अशा अनेक शेतकऱ्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत. खूप जण त्रस्त आहेत, खूप जण वैतागले. जरी असं समोर यायला बजावतील, परंतु मनामध्ये त्यांची चिंताग्रस्त आहे. तर ही चिंताग्रस्त मुक्त व्हावी त्यासाठी आम्ही सेलचे काम करतो. आज सोलापूर शहरामध्ये सिद्धरामेश्वराच्या महाराष्ट्र काँग्रेस सेलचे औद्योगिक सेलचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष व्यापारी समाजाला मार्गदर्शन केलं आणि खास करून महिला रोजगार.